महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब फोनवरती आपल्याशी जोडतोय. हॅलो.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. या ठिकाणी उपस्थित आपले महाराष्ट्र विधानसभेचे लोकप्रिय आमदार देवेंद्र कोठेजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी, माननीय देवेंद्र कोठेजींनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आपल्या तेरा कामगार चाळीच्या बी टूच्या जागा या आपल्या सर्वांच्या मालकीच्या नावाने करण्याबाबतचा विषय मांडला होता. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मला सूचना दिली होती की आपण या सर्व बी टू चाळीच्या बी टू मध्ये असलेल्या ज्या कामगार चाळी आहेत या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता कार्ड, सीटीएस, भूमी अभिलेख आणि जनतेची प्रॉपर्टी तुमच्या नावाने करून द्यायची, ज्यांचं जे घर असेल त्यांच्या नावाने करून द्यायचं, असा सूचना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिल्या. माननीय देवेंद्र कोठेजींनी मागणी केली. मी तुम्हाला वचन देतो की या निवडणुकीच्या नंतर मी माझ्या दालनामध्ये तातडीनं या कामगार चाळीबद्दल बैठक लावून आपल्या सर्वांच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड, आपल्या सर्वांच्या घराचं सीटीएस सरकारचा एकही पैसा न घेता विनामूल्य करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. आपण सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ विकासाचा कमळ, विकासाचा कमळ, विकासाचा कमळ निवडून द्या. आपण सर्वांनी मतदान करा आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये मी सर्व घरांना मालमत्ता कार्ड देण्याबद्दलची बैठक लावून आपल्या सर्वांचे घर कायदेशीर करून देईल, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.